नमस्कार मंडळी, माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आता एक नवीन गंमत बघायला मिळत आहे. ती म्हणजे काही जणांना योजनेत पैसे मिळाले आहेत पण त्याचा त्यांना मेसेज बँकेकडून आलेला नाही. म्हणजे त्यांच्या खात्यावर योजनेतील रक्कम तर जमा करण्यात आली आहे पण त्याचा मेसेजच त्यांना बँकेकडून पाठवला गेलेला नाही. म्हणजे आपल्या बँक खात्यात कुठलीही रक्कम म्हणजे अगदी 1 रुपया जरी जमा झाला तरी त्याचा मेसेज आपल्याला येतो. पण माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जमा होणाऱ्या पैशांच्या बाबतीत असं काही ठिकाणी झालं आहे. या बाबतीत कदाचित संबंधित लाभार्थी भगिनींच्या मोबाईल क्रमांकावर मेसेज येण्याची सुविधा नसावी म्हणूनही मेसेज त्यांना आला नसेल किंवा कधीकधी बँकेच्या मेसेज सिस्टीमला सुद्धा प्रॉब्लेम असतो किंवा बँकेच्या सिस्टीम मेंटेनन्सचं काम चालू असतं, त्यावेळेत पैसे ट्रान्सफर होतात आणि त्यामुळे मेसेज येत नाही. अनेकदा गावांमध्ये मोबाईलची रेंजसुद्धा अचानक जाते, त्यामुळे सुद्धा मेसेज येत नाहीत आणि मग असे मेसेज खूप उशिराने येतात. त्यामुळे तुमच्या बाबतीत असं काही झालं आहे का हे एकदा तपासून बघा आणि त्यासाठी जर तुम्ही गुगल पे, फोनपे, भीम ॲप किंवा तुमच्या बँकेच्या ॲपमधून तुमच्या खात्याचा बॅलन्स तपासून बघू शकता किंवा तुमच्या घराजवळ जर बँक असेल तर बँकेत जाऊनसुद्धा विचारू शकता. तसंच अनेक ठिकाणी असंही झालं आहे की गावातील काही भगिनींना या योजनेचे पैसे मिळाले पण काही भगिनींना या योजनेचे पैसे अजूनही मिळाले नाहीत. जर तुमच्या बाबतीत असं झालं असेल तर कृपया अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत ऑफिस किंवा तुम्ही जिथं अर्ज दिला असेल तिथे जाऊन याबद्दल माहिती घेऊ शकता. या बाबतीत तुम्ही जर कोणाची मदत घेऊन नक्की काय प्रॉब्लेम आहे हे समजून घेतलं तर कदाचित तुमचाही प्रश्न सुटेल आणि तुमच्या खात्यातही पैसे जमा होतील. तसंच ज्यांना पैसे आले नसतील त्यांनी कृपया निराश होऊ नका, कारण सरकार युद्धपातळीवर सर्वच भगिनींना पैसे मिळतील याची व्यवस्था करत आहे. पण अनेक ठिकाणी अजूनही अर्ज बोगस निघत असल्याने अनेक अर्जांची पुनर्तपासणी करून मगच पैसे दिले जात आहेत किंवा पैसे खात्यात पाठवताना सुद्धा अनेक तांत्रिक अडचणी येतात आणि त्याचा त्रास मात्र ज्यांना खरंच गरज आहे त्यांना होत आहे. तसंच पैसे देण्याचं हे काम प्रचंड मोठ्या प्रमाणावर चालू आहे, त्यामुळे सुद्धा थोडा उशीर होतो आहे. मात्र स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी ही खात्री दिली आहे की पैसे सर्व भगिनींना मिळतीलच. तेव्हा कृपया तुमच्या बाबतीत paise aale पण मेसेज आला नाही असं झालंय का हे एकदा नक्की तपासून बघा आणि जर पैसे मिळाले असतील तर कृपया या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये नक्की लिहा, कारण तुमची बहुमूल्य कमेंट्स इतरांना नक्कीच धीर देऊ शकते. धन्यवाद.